गैरसमज झालाय काहीतरी मुलगीचा.
काय गैरसमज झालाय?
मी मी फक्त तिला रिटायर नाही कसा अधिकार असतो?
तुम्हाला पप्पी घ्यायचा अधिकार आहे? याला शिकवा जरा.
रिटायरमेंट किती दिवस झाली तुमची सर?
दोन वर्ष, दोन अडीच वर्ष.
दोन वर्ष. त्या मुलीला काय म्हणलं तुम्ही? माझे मी तू बोललीस तर तुझी हे तू बोललीस तर मी दहावी पर्यंत थांबतो.
दहावी होईपर्यंत.
कशासाठी थांबणार आहे?
नाही, मी दहावी पर्यंत.
सांगलीतल्या एका नामांकित शिक्षण संस्थेमध्ये एक शिक्षक गेले सहा महिने सातत्यानं लहान मुलींशी अश्लील चाळे करत होता. अनेक मुलींनी पालकांना सांगितलं, शाळा बंद होण्याच्या भीतीने किंवा लहान मुलं आहेत त्यांना काही समजत नाही भीतीने काही लोक बोलली नाही. पण गेले आठ दिवस झालं सातत्यानं मुलींशी लगट करणे, त्यांना गळाभेट करणे, त्यांच्या नको त्या जागेला हात लावणे असे प्रकार होत होते. काल एका मुलीला एका स्वतंत्र खोलीमध्ये नेऊन तिच्याशी अश्लील चाळे केले. ती मुलगी प्रचंड घाबरली, ती र रडत गेली. इतर मुलींना, तिच्या मैत्रिणींना सांगितलं आणि त्यानंतर त्या मैत्रिणींनीही सांगितले हा आमच्याशीही असंच वागतो. ही बाब गंभीर आहे आणि ही मुलं घाबरली सर्व आणि त्यांनी त्यांच्या पालकांना सांगितले आणि पालकही एकदम हताश झाले की मुलं आता शा शाळेत पाठवायची का नाही आहे, आमची कोण दखल घेईल का नाही. आणि त्यांनी माझ्याशी संपर्क साधला. सकाळी ते माझ्याकडे आल्या असता आम्ही शिक्षण संस्थेमध्ये गेलो आणि शिक्षण संस्थेमध्ये त्या शिक्षकाला, नराधम शिक्षकाला चांगलाच धडा शिकवला मनसे स्टाईलनी आणि त्याला जाब विचारून शिक्षण संस्थेला, त्या शिक्षण संस्थेतून त्याला ताबडतोब त्याची हकालपट्टी करण्यासाठी आम्ही सांगितलेलं आहे आणि कदाचित त्यांनी आता हकालपट्टी केलेली आहे आणि जरी नाही केली तरी आम्ही त्या शिक्षण संस्थेला सुद्धा सोडणार नाही आहे. असे जर अश्लील चाळेकर ज्या शिक्ष शिक्षण क्षेत्रामधले या शिक्षक म्हणजे काळिंबा फासला या शिक्षण क्षेत्राला, कारण अशा शिक्ष शिक्षकांच्या भरोशावर आम्ही मुली पाठवतो. आज माझ्याही छोट्या मुली आहेत, अशा प्रत्येकाच्या मुली आहेत छोट्या मोठ्या. अशा छो मुली जर एकदा घाबरल्या तर त्या शाळेत जातील का? आणि कुठल्या भरोशावर ह्या शिक्षण संस्थेमध्ये पाठवणार मुली आपण, असे जर शिक्षक असतील तर? मग म्हणून आम्ही त्यांना त्याला धडा शिकवलेलाच आहे, त्याचबरोबर आम्ही शिक्षण संस्थेलाही आवाहन केलेलं आहे पुन्हा ह्या शिक्षण संस्थेमध्ये हा नराधम दिसता कामा नये, कारण त्याला बघून मुली शाळेत जात नव्हत्या. आज आम्ही त्यांना विश्वासात घेऊन गेलो आणि त्यांना उद्यापासून आम्ही शाळेत पाठवणार आहे. प्रचंड घाबरलेल्या अवस्थेत मुली आणि पालक आहेत, त्यांनाही विश्वासात घेतलेलं आहे. म्हणजे आम्ही यापुढेही जर असा कुठं अन्याय आणि अत्याचार झाला तर मनसे जशास तसं उत्तर देईल, मनसे स्टाईलने.